सोलापूर भाजपमधील वाद अत्यंत टोकाला गेल्याचे पुन्हा एकदा उघड झाले आहे. सत्ताधारी भाजपचे आमदार एकमेकांना बोलायचे सोडा, समोरासमोर येत नसल्याचे महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या दौऱ्यात कर्कशन जाणवले. जोपर्यंत आमदार विजयकुमार देशमुख हे राणे यांच्यासोबत होते, तोपर्यंत आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी मंत्र्यांकडे जाणे टाळले. मंत्री राणे जेव्हा कल्याणशेट्टी यांच्या भेटीसाठी सुधीर थोबडे यांच्या घरी गेले, त्यावेळी देखील देशमुख यांनी काढता पाय घेतला. सचिन कल्याणशेट्टी आणि राणे दोघे एकाच गाडीत बसून सांगोलेला निघून गेले. मात्र सोलापूर भाजपमध्ये संघर्ष दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. दोन दिवसांपूर्वी सोलापूर दौऱ्यावर बाबा कादरी आणि पंजाब तालीम घटनेतील पीडित हिंदू कुटुंब यांची भेट घेण्यासाठी आले होते. मंत्री राणे हे गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी अकराच्या सुमारास पीडितेच्या भेटीनंतर राणे यांनी वडार गल्ली येथे अय्या गणपतीची आरती केली. बाळीवेस येथील कपिल सिद्ध मल्लिकार्जुन मंदिरमध्ये महाआरतीसाठी आले होते. तोपर्यंत हिरे अबू वाळत भाजप आमदार विजयकुमार देशमुख तर हाताच्या अंतरावर असलेल्या सुधीर थोबडे यांच्या घरी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी मंत्र्यांची वाट पाहत बसले होते. आमदार सचिन कल्याणशेट्टी आल्याचे कोणत्याही भाजप कार्यकर्त्यांना साधी खबर देखील नव्हती. महाआरतीनंतर मंत्री राणे आणि पत्रकार परिषद होईपर्यंत आमदार देशमुख सोबत होते. पत्रकार परिषद संपल्यानंतर आमदार सचिन कल्याणशेट्टी आल्याचे कोण कोणास आमदार देशमुख यांना लागली होती. त्यामुळे मंत्री राणे आणि थोबडे यांच्या घरी मोर्चा वळवला. आमदार सचिन कल्याणशेट्टी हे थोबडे यांच्या घरात थांबलेले समजताच देशमुख यांनी काढता पाय घेतला. राणे आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी चर्चा केली आणि बाहेर पडले. बाहेर पडले तोपर्यंत पत्रकारांनाही ते आल्याची माहिती नव्हती. चर्चेनंतर कल्याणशेट्टी आणि राणे दोघेही बाहेर येताच सर्वजण चकित झाले. आमदार देशमुख हे थोबडे यांच्या घरात न येण्याचे कारण सचिन कल्याणशेट्टी यांची असलेली उपस्थिती असल्याची कुजबूज त्यावेळेस सुरू होती. त्या चर्चेनंतर कल्याणशेट्टी आणि मंत्री राणे या दोघेही सांगोल्याच्या दिशेने एकाच गाडीतून निघून गेले. राज्याचे मंत्री असल्यानंतरही भाजपमधील वरिष्ठ आमदारांची गटबाजी उघडपणे समोर येत आहे. सोलापूरच्या जनतेने मताचा दान भरभरून देऊनही हे सत्ताधारी आमदार जनतेसाठी काही न करता एकमेकांमध्ये भांडत असल्याचे दिसून येत आहे.